मित्रांनो, आवाज येतो की नाही तेवढं पहिले सांगा, कारण की या चॅनलवर आपलं ओके, आवाज येतोय. एकच હું જોઈ રહ્યો છે કેટલા વાસી काम. दस्त नोंदणी मित्रांनो 11 तारीख दिलेली आहे. 11/10 म्हणजे या महिन्याच्या 11 तारखेला तारीख आहे कोर्टाची आणि त्या कोर्टाच्या तारीखवर आता अशा तर तारखा भरपूर 3 वर्षापासून तारीखवर तारीखच सुरू आहे, पण निकाल काय फायनल निकाल अजून काय येत नाही आहे. तर आता बघूया 11 तारखेला नेमकं काय होत आहे. लाईव्हला आले असतील तर पहिले लाईक करून घ्या आणि लाईक केल्यानंतर मग तुम्ही तुमचे जे काय प्रश्न असतील ते लिहायला सुरुवात करा. ह्या चॅनलवर आपलं पहिलं लाईव्ह आहे हे. बघूया किती उपस्थिती येते. 800 सबस्क्रायबर आहेत, तर बघूया उपस्थिती किती मिळते आपल्याला. ह्याच्यावर जर जास्त उपस्थिती मिळाली तर आपण भूमिग्यानचं लाईव्ह बंद करून ह्याच्यावरच येणार आहेत. कॉमेंट करा मित्रांनो, जे कोणी लाईव्हला आलं असेल त्यांनी पहिले तुमचे काय प्रश्न असतील जमिनीबद्दल त्याच्यावर कॉमेंट करा. तुमचे काय प्रश्न असतील ते विचारा, आपण त्याच्यावर सविस्तर उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करू.
બધા ચેનલ ઘણે સેમ બધું નાખ્યું, કોઈ નથી આવ્યું. आपण व्हिडिओ सुद्धा टाकलेले आहेत मित्रांनो ह्या चॅनलवर आणि हे चॅनल आपलं Bhumi gyan Hindi म्हणून आहे. आज आपण लाईव्ह मराठीमध्ये करत आहेत, कारण की किती ऑडियन्स येते, किती लोक लाईव्हला उपस्थिती दाखवतात त्याच्यावर डिपेंड आहे. त्याच्यानंतर आपण हिंदीमध्ये लाईव्ह करणार आहेत, पण आपण आपल्याला प्रतिसाद मिळाल्यानंतर, कारण की अजून आपल्याला किती हिंदीमध्ये कॉमेंट येत आहेत ते पण बघावे लागतील. असं डायरेक्ट हिंदीमध्येच लाईव्ह सुरू केलं तर जी आपली मराठी माणसं आहेत त्यांना प्रॉब्लेम होईल, म्हणून आपण हिंदीमध्ये न घेता आज मराठीचं लाईव्ह सुरू केलेलं आहे आणि मराठीमध्येच आपण प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. Only channel subscriber of 1 minute longer can send message. तुमचे काय जे प्रश्न असतील ते लिहा मित्रांनो, आपण त्याच्यावर उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि आज हे आपलं पहिलं लाईव्ह आहे या चॅनलवर, त्यामुळे तुम्हाला ऑडियन्स कमी दिसेल, कारण की हे आपलं Bhumi gyan Hindi चॅनल आहे. आपण जे रेग्युलर लाईव्ह येतो ते Bhumi gyan चॅनल आहे. जे कोणी लाईव्ह बघत असतील तर नक्कीच कॉमेंट करा, मला पण समजू द्या की कोण लाईव्हला उपस्थित झालेला आहे.
कारण की आपण या चॅनलवर सुद्धा लाईव्ह चालवणार आहेत आणि भूमिज्ञानवर कमी लाईव्ह चालवणार आहेत, कारण की आपण त्या Bhumi gyan चॅनलवर फक्त लॉंग व्हिडिओज टाकत जाणार आहेत आणि या चॅनलवर फक्त आपण लाईव्हमध्ये काम करणार आहेत. तर नक्कीच जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून ठेवा, का ह्याच्यावर पण आपण इम्पॉर्टंटच व्हिडिओ टाकणार आहेत सगळे. फक्त ते एवढंच की हिंदीमध्ये असणार आहे आणि पहिलं लाईव्ह असल्यामुळे हे आपण मराठीमध्ये लाईव्ह सुरू केलेलं आहे, कारण की अजून आपल्याला आपली ऑडियन्स, आपले सबस्क्रायबर हे समजले नाही आहेत की आपण जे सबस्क्रायबर आहेत या चॅनलवरचे ते हिंदीमधले आहेत की मराठीमधले आहेत. त्यासाठी नक्कीच आता जसे कॉमेंट येतील, कॉमेंट जर हिंदीमध्ये यायला लागले तर आपण हिंदीमध्येच लाईव्ह ठेवणार, जर मराठीमध्ये आले तर आपण मराठीच लाईव्ह सुरू ठेवणार. मग ते तुमच्यावर आहे, तुम्ही आता कॉमेंट कोणत्या प्रकारे करत आहेत. जे कोणी आलं असेल त्यांनी नक्कीच उपस्थिती दाखवा कोण लाईव्ह बघत आहे, कारण की त्याच्याशिवाय मला पण समजणार नाही की आपल्या लाईव्हला कोण कोण आहेत. आणि तुम्ही कॉमेंट केल्याशिवाय मला पण बोलता येणार नाही. आता नुसतंच बोलत राहावं यापेक्षा तुम्ही तुमचे काय प्रश्न असतील ते विचारा, त्याच्यावर आपण सविस्तर चर्चा करणार. या चॅनलवर आपल्याला जसं Bhumi gyan चॅनलवर आपल्याला इन्फॉर्मेशन मिळते प्रॉपर्टी रिलेटिव्ह, त्याच प्रकारे आपण ह्या चॅनलवर सुद्धा तीच कामं करणार आहेत, पण हिंदीमध्ये असणार आहे. कारण की मी व्हिडिओ पण टाकलेले आहेत, 4-5 व्हिडिओ टाकलेले आहेत हिंदीमध्ये, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. मित्रांनो कॉमेंट करा, कॉमेंट केल्याशिवाय मला पण समजणार नाही की नेमकी कोण लाईव्ह बघत आहे आणि कशासाठी बघत आहे. जर तुमचे प्रश्न नसतील तर लाईव्ह नुसतं बघून काय फायदा नाही.
To watching now started streaming 10 minutes ago. ठीक आहे, आपण ह्याच्यावर थोडे दिवस आपण लाईव्ह करणार नाही, कारण की नाही उपस्थिती होत नाही आहे.